माऊली रामकृष्ण हरी. आपण सर्वांनी लाईव्हला या अशी विनंती मला आपल्या सर्व लोकांना करायची आहे. मगाशी थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळं व्हिडिओ मी थांबवला त्या ठिकाणी. तर आपण सुरुवातीपासून शेवटापर्यंत हा व्हिडिओ नीट पाहावा. आजकाल बघा, उंची असली की आपल्याला बघा इम्प्रेशन चांगलं पडतं. आपल्याला बऱ्याच ठिकाणी इंटरव्ह्यूला जायचं असेल, उपवर मुलगा उपवर मुलगी असेल तर बघा हाईट बघितलं जातं. आता हाईट ही किंवा उंची ही आपल्या अनुवंशिकतेवर अवलंबून असते, आपल्या खानपानावर अवलंबून असते, आपल्या आई वडील किंवा आपल्या आजी आजोबा उंचीला कशा स्वरूपाचे आहेत त्यावरती सुद्धा बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. तरीसुद्धा उंची वाढता येईल का आयुर्वेदिक उपचारानं, असे अनंत प्रश्न मला बरेच लोक विचारत असतात. या अनंत प्रश्नांचं उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या अनुषंगाने देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक पाहावा. बरेच घरगुती उपाय जे चपखल लागू पडणारे उपाय आहेत ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या अनुषंगाने सांगणार आहे. तर सर्वांनी कृपया करून लाईव्हला या, टिकून राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून तुम्हाला जर आवाज चांगल्या पद्धतीने येत असेल तर मला एक लाईक मारायचं आणि सांगायचं, होय आवाजाची क्वालिटी अतिशय छान दर्जाची आहे. व्हिडिओला सुरुवात करत आहे. बघा आता उंची चांगली असलं की मगाशी सांगितल्याप्रमाणे आपलं इम्प्रेशन चांगलं पडतं, आपल्याला बऱ्याच ठिकाणी एक सकारात्मकता आपल्या सर्वांना वाटत असते आणि हाईट जर कमी असलं तर अडचणीची समस्या होते. बरं, उंची वाढण्यासाठी वय वर्ष 4 ते 18 किंवा 20 वर्षापर्यंत मुलांनी मुलींनी प्रयत्न करावे. आमच्याकडे बरेच लोक उंची वाढावी म्हणून बरेच लोक येत असतात, बरेच मुलं येत असतात, मुली येतात. त्या अनुषंगाने आम्ही त्यांना बऱ्याच गोष्टी सांगत असतो आणि उंची वाढण्यासाठी अतिशय लाभदायी असे परिणाम हे नेहमी दिसून येतात. तर त्यासाठी काय करायचं, अशा मुलांनी तीळ तेलाची मालिश ही सर्वांगाला करायची. तीळ तेलाची मालिश सर्वांगाला करणं हा उपाय अतिशय छान लागू पडत असतो. तुम्ही दोरी उड्या मारणं हा जो प्रकार करत असाल, बघा पूर्वीच्या काळी दोरी उड्या मारणं हा प्रकार होता, तर तो प्रकार अतिशय लाभदायी ठरत असतो. सायकलिंग करणं हा जो काही प्रकार असतो, या सायकलिंग करण्यामुळे सुद्धा उंची वाढायला नक्की मदत असते. एक आपल्याकडे वेगवेगळे आसनं असतात बघा, या आसनांचा वापर करून आपण फायदा घेऊ शकतो. ताडासन नावाचं आसन जे असतं, सर्वांगासन नावाचं आसन असतं, या आसनांचा वापर तुम्ही करा, तुम्हाला फायदा हा 100% होणार आहे. तुम्ही जेवणामध्ये दुधातुपाचा वापर करा, भरपूर उपाय सांगणार आहे, साधारण 15 ते 16 उपाय मी सांगणार आहे, चपकन लागू पडणार आहे, त्यामुळे तुम्ही नीट टिकून राहा. व्हिडिओ गरजूपर्यंत शेअर मात्र अवश्य करावा अशी विनंती मला तुम्हाला सर्व लोकांना या व्हिडिओच्या अनुषंगाने करायची आहे. जेवणामध्ये दुधातुपाचा वापर जर तुम्ही करताय, शेवटी तुम्हाला एक जबरदस्त असा एक म्हणजे माहिती किंवा तुम्हाला घरी करता येईल असा एक उपाय मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटापर्यंत पाहावा. आपल्याला वेगवेगळे पदार्थ तुम्ही आहारामध्ये ठेवले पाहिजे. शरीर पौष्टिक असं आहारामध्ये असलं पाहिजे. असं नाही की काहीतरी सटर पटर खाता आणि तुम्ही म्हणता आमची उंची वाढेल. तुमच्या आहारामध्ये दुधा तुपाचा वापर पाहिजे. तुमच्या आहारामध्ये त्याची भाकरी, तुमचं पोट चांगल्या पद्धतीने साफ पाहिजे. तर पोट साफ जर असेल तर तुम्हाला उंची चांगल्या पद्धतीने वाढायला नक्कीच मदत होत असते. तर आता बरेच लोक आम्हाला असे म्हणतात की आम्हाला असं काहीतरी असं टॉनिक सांगा जेणेकरून आमची उंची चांगल्या पद्धतीने वाढेल. आपल्याकडे अहळीव, ज्यास हलीम असं म्हणतात, हे हलीम अतिशय लाभदायक ठरत असतं. हे हलीम फायदेशीर ठरत असतं. या हलिमाचा, या अहळीवाचा वापर हा बऱ्याच जणांना उंची वाढण्यासाठी फायदेशीर ठरत असतो. या अहळीवाचा लाडू आमच्याकडे विशेषतः कोकणामध्ये केले जातात. तर हलीम अहळीवाचे लाडू तुम्ही अवश्य सेवन करावे. या हलिमाचे अहळीवाचे लाडू करताना तुम्ही ते गुळाबरोबर तुपाबरोबर करतात तर तुमची उंची चांगल्या पद्धतीने वाढत असते. बऱ्याच गोष्टी असतात बघा, बऱ्याच गोष्टींचा उहापोह, बऱ्याच गोष्टींचा उलगडा आपल्याला या व्हिडिओच्या अनुषंगाने आपण करत आहोत. तर बऱ्याच लोकांचं एक समस्या असते, या समस्येच्या अनुषंगाने मी तुम्हाला हे उपाय या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. तर height वाढण्यासाठी, उंची वाढण्यासाठी अंजिराचा प्रयोगसुद्धा छान पद्धतीने लागू पडत असतो. अंजीर तुम्ही पिकलेला अंजीर मिळतात बघा, पुरंदर सासवड भागात ओला अंजीर मिळते. हे ओला अंजीर जर तुम्ही सेवन करता तरी सुद्धा तुम्हाला फायदा होणार आहे. सुकलेला अंजीर हे तुम्ही रात्री झोपताना 1 किंवा 2 चावून खाता तरी सुद्धा तुमची उंची वाढायला नक्कीच मदत होणार आहे. आता काही लोक म्हणतात की आम्हाला एक टॉनिक सांगा जेणेकरून आम्हाला त्याचा फायदा हा 100% होणार आहे. तर तुम्ही सर्व लोक मुगाचं वरण खाऊ शकता. हिरव्या किंवा पिवळ्या मुगाचं वजन हे उंची वाढण्यासाठी अतिशय लाभदायक ठरत असतं. हिरवं मूग भाजायचं, पाणी टाकायचं आणि तुम्ही ते उकळून तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं हिंग टाका, धनं टाका, जिरं टाका किंवा तूप टाकून जर सूपसारखं पिताय तर या हिरव्या मुगामुळं किंवा पिवळ्या मुगामुळं सुद्धा उंची चांगल्या पद्धतीने वाढत असते. तर बऱ्याच गोष्टी असतात, बऱ्याच गोष्टींचा उपाय आपण करू शकतो. मसुराची डाळ किंवा कडधान्य आजकाल बघा भिजत घालून ते खायला देणं हा सुद्धा प्रकार बऱ्याच लोकांना फायदेशीर ठरत असतो. उत्तम दर्जाचं च्यवनप्राश जर तुम्ही खाताय तरी सुद्धा तुम्हाला उंची वाढण्यासाठी हा फायदेशीर होणार आहे. पोटामध्ये जंत असतात किंवा बऱ्याच मुलांची कडकी असते बघा, कडकी असते मुलांना, कडकी असल्यामुळे उंची नीट वाढत नाही, तर त्यांना सुद्धा हा उपाय फायदेशीर असतो. कडकी असेल म्हणजे बघा <coughs> कितीही वाढलं तरी शरीर कसलं वाढत नाही, हातापायाचा नगारा असतो, पोट थोडंसं वाढलेलं असतं, कडकी असते. अशा वेळेला अमलक्यादी चूर्ण नावाचं एक औषध असतं, त्याच्यामध्ये आवळा असतो, हिरडा असतो, पिंपळे असतो, सैंधव असतं, चित्रक असतं. हे अमलक्यादी चूर्ण साधारण 2-3 चिमटी दुपारी रात्री वरती कोमट पाणी पिताय तरी सुद्धा पचन संस्था चांगल्या पद्धतीने होते आणि उंची वाढायला या अमलक्यादी चूर्णामुळे फायदा होत असतो. हा उपाय तुम्ही अवश्य सर्वांनी करून घ्यावा. लाक्षादी गोळी किंवा लाक्षादी वटी नावाची जी काही गोळी आहे ही गोळी सुद्धा फायदेशीर असतं. म्हणजे बरेच उपाय असतात, असं नाही की एक उपाय केला की तुमची उंची वाढून जाईल. तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे अळीवाचे हलिमाचे लाडू हे अतिशय प्रभावी, अतिशय फायदेशीर साबित होत असतात. बऱ्याच लोकांना मी हलिमाचे लाडू करायला सांगतो. हलीम विशेषतः आता बघा महाराष्ट्रातील बरीच लोक हा व्हिडिओ पाहत आहेत, तर साधारणपणे उष्णकटिबंधातील म्हणजे उष्ण भाग आहे, समजा विदर्भ मराठवाडा हा भाग थोडा उष्ण आहे, अशा लोकांनी हलीमचे लाडू खाताना जरासं तुपाचं प्रमाण जास्त खावायचं. आम्ही आता कोकणामध्ये किंवा असं मध्य महाराष्ट्रामध्ये नाशिक नगर या साईडला जर हा व्हिडिओ पाहत असाल तर अशा लोकांना विशेषतः वातावरणामध्ये थंडाई असल्यामुळं विशेषतः परिणाम म्हणजे वाईट परिणाम होत नाही. परंतु हलीम हे थोडंसं उष्ण गुणात्मक असल्यामुळं ज्या ठिकाणी उष्णता जास्त प्रमाणात आहे त्या ठिकाणी तुम्ही थोडासा तुपाचा वापर जास्त करावा, जेणेकरून त्याचा उष्ण गुणात्मक असे परिणाम हे जाणवत नाही. बऱ्याच गोष्टी असतात बघा. तुम्हाला एक प्रयोग या ठिकाणी मी सांगत आहे. पेशंट जरा थोडे थांबलेले त्यामुळे तुम्हाला आटपत घेतो. एक उपाय तुम्हाला या व्हिडिओच्या अनुषंगाने सांगणार आहे. सुवर्णसिद्ध जलप्रयोग नावाचा प्रकार तुम्ही सर्वांनी करावा. हा काय प्रकार आहे? सुवर्णसिद्ध जलप्रयोग नक्की काय भानगड आहे, काय विशेष काय आहे त्याच्यामध्ये? तर काय साधा उपाय असतो, सिंपल उपाय असतो. तुम्ही सुवर्णप्राशन वगैरे सर्व लोकांनी ऐकलं असेल. सुवर्णप्राशन म्हणजे एक बघा, बरेच डॉक्टर लोक आयुर्वेदिक म्हणतात सुवर्णप्राशन विधी आमच्याकडे आहे. म्हणजे सोनं अंश त्यात थोडंसं मध वर टाकून चाटवलं जातं लहान मुलांना, विशेषतः पुष्य नक्षत्रावरती. तर सुवर्णप्राशन कशा पद्धतीने किंवा सुवर्ण युक्त पाणी हे तुम्ही प्या, ज्यांना उंची वाढवायची त्यांनी कशा पद्धतीने करायचं मला सांगतो. तुम्ही सर्वजण टिकून आहात त्याबद्दल मला तुमचं सर्वांचं अभिनंदन करावं असं वाटतं. तर सुवर्ण कसं असतं, एखादा सोन्याची बांगडी किंवा एखादी सोन्याची अंगठी किंवा सोन्याचं काही कुठलं असेल तुमच्याकडे जे सोन्याचे जे असेल ते चांदीच्या भांड्यामध्ये असं किंवा साध्या पात्र, फक्त पात्र हे कळणार नसावं एवढी फक्त तुम्ही या व्हिडिओच्या अनुषंगाने हे करून घ्या. पात्र फक्त कळकळणार नसावं. 4 वाटी पाणी घ्या, त्याच्यामध्ये तुम्ही टाकायचं, उकळवायचं चांगल्या पद्धतीने आणि 4 वाट्याचा तुम्ही 1 वाटी उकळून घालून प्रयोग जर करताय तर तुम्हाला अतिशय लाभदायी परिणाम होत असतो. हा प्रयोग, हा सुवर्णसिद्ध जलाचा प्रयोग हा सकाळी पोट साफ झाल्यानंतरच करायचा. हा सलग 2 ते 3 महिने करताय तर बघा उंची तुमची वाढायला नक्कीच मदत असते. म्हणजे बऱ्याचशा रुग्णांना ज्यांची उंची कमी झालेली आहे त्यांच्यासाठी हा उपाय मोलाचा ठरलेला आहे, अतिशय लाभदायक ठरलेला आहे. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहण्यासाठी आता पेशंट थोडे खोळंबले असल्यामुळे लाईव्ह सेशन थोडंसं आटोपतं घेतो आणि तुम्ही आमचे व्हिडिओ पाहतात, तुम्ही सर्वजणांपर्यंत लाईक शेअर करता त्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करून हा व्हिडिओ या ठिकाणी संपवतो. तर अशा पद्धतीने तुम्ही वापर करून घ्या, तुम्हाला छान पद्धतीने फायदा नक्कीच होऊन जाईल. रामकृष्ण हरी.